हा जो व्हिडिओ आहे ठाण्यातला आहे, बघा त्याला कुत्र्यासारखा मारतायत त्या मराठी माणसाला, आठ दहा व्यापारी मिळून. हे सगळे व्यापारी या समाजाचे आहेत. आम्ही समाज म्हणून पाहतच नाही, कारण या समाजातले अनेक लोक आमच्या महाराष्ट्र सैन्य मनसेमध्ये काम करतात. माझं मत आहे की ही मानसिकता जर असेल तर नरेंद्र मेहतानी हा पण व्हिडिओ ट्विट करायला हवाय, पण त्याला वादच लावायचे होते, त्यांना यांना ना भांडणं लावायचे आहेत आमच्यामध्ये. मग आम्ही पण काढतो आता मोर्चा, इथल्या सगळ्या आगरी कोळी समाजाला घेतो, त्यांना पण यांचा जाम त्रास आहे. मग आम्ही पण तेच करायचं का? काढतो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मोर्चा, कारण हा व्यापाऱ्यांचा विषय नाही, व्यापाऱ्यांना भडकवण्यात आलं. काल हा व्यापारी मला भेटला, काल रात्री मीरा भाईंदर काशीमीरा पोलीस स्टेशनला ज्या व्यापाऱ्याला मारहाण झाली तो मला काल भेटला. त्याने मला सांगितलं मेरा भी बात करने का तरीका गलत था दादा, असं त्याने माझ्या समोर कबूल केलं. तिथे पोलीस पण उभे होते. आणि काल रात्री ठरलं की ते कुठल्याही प्रकारचं आंदोलन करणार नाही. आज सकाळी मी त्यांच्या मंदिरात जाणार आणि आम्ही समोरासमोर बसून हा विषय संपवणार, असं काल आमचं ठरलं. मग काल रात्री भारतीय जनता पक्षाचे कुठले नेते या लोकांवर दबाव टाकत होते की नाही नाही ये मत करो, आपण अपने को मोर्चा निकालना ही पडेगा. तुम्हाला पाहिजे असेल तर मीरा भाईंदर पोलीस स्टेशनचे सीसीटीव्ही फुटेज चेक करू शकता. आमची भेट झाली काल रात्री, मी स्वतः तिथे उपस्थित होतो. ठरलं की हा मोर्चा निघणार नाही, हे आंदोलन होणार नाही. त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाचे काही नेते हा फोर्स करत होते की हा निघाला पाहिजे म्हणून. मी पुन्हा सांगतो, हा व्यापाऱ्यांचा विषय नाही, हा भारतीय जनता पक्षाचा मराठी माणसाच्या विरोधात असलेला मोर्चा आहे. मीरा भाईंदरमध्ये मराठी माणूस नाही असं या भारतीय जनता पक्षाच्या नेत्याचं मत आहे आणि तो हे सगळं करतोय. आज घडलेली घटना ही भारतीय जनता पक्षाने मराठी माणसाच्या विरोधात काढलेला हा आंदो केलेलं हे आंदोलन आहे. यात व्यापारी बिपारी काही संबंध नाही. बळजबरी व्यापार, अनेक व्यापारी आमचे पण आहेत, बळजबरी तिथल्या काही जे काय पंचवीस पन्नास व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवली होती त्यांना बळजबरी बंद करायला लावलेत. पाहिजे तर पुढे पुन्हा एक उद्या प्रेस कॉन्फरन्स घेऊन एका व्यापाऱ्याला तुमच्याकडे बसवतो, कोणाचा फोन आला बंद करण्यासाठी त्यासाठी. तो मी पुन्हा सांगतो, हा वाद व्यापाऱ्यांचा आणि आमचा नाही, हा वाद भारतीय जनता पक्षाने त्यांच्या फायद्यासाठी केलेलं हे आंदोलन आहे. मी परत सांगतो की काल रात्री हा व्यापारी मला भेटला होता, काशीमीरा पोलीस स्टेशनला आमची भेट झाली. आमचं ठरलं की कुठल्याही प्रकारचं आंदोलन होणार नाही. उद्या सकाळी त्यांचं एक मंदिर आहे, समाज मंदिर, त्याच्यात आम्ही बसणार आणि जो काही आहे तो विषय संपवणार. काल रात्री त्याने माझ्या समोर पोलिसांसमोर सांगितलं, दादा मेरी भी भाषा गलत थी.
आणि पुन्हा माझं मत आहे भारतीय जनता पक्षाला परवा ठाण्यात मारलेल्या एका मराठी मुलाला ज्या पद्धतीने कुत्र्यासारखं मारलं गेलं त्याच्यात भारतीय जनता पक्षाला ते मान्य आहे का? भारतीय जनता पक्षाने ते तो पण एक व्हिडिओ जर ट्विट केला तर बरं होईल. मग मा-, महाराष्ट्रात मराठी माणसाची काय परिस्थिती आहे ही पण समोर येईल. म्हणजे ज्या वेळेला मराठी माणसावर अन्याय होतो त्यावेळेला भारतीय जनता, जनता पक्षाला कुत्रा सुंगतं. त्यावेळेला मागच्या वेळेलाही सोसायटीमधले विषय झाले, मराठी माणसाला घर न देण्याचा सोसायटीत, त्यावेळेला भारतीय जनता पक्ष भूमिका घेत नाही मराठी माणसं, मा-, मराठी माणसाचा विषय आला की. पण जेव्हा एखाद्या बाहेरच्या माणसाचा विषय येतो तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या अंगात सणसणतं, मोर्चा काढू, आंदोलनं करू, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना दिसतात. तुम्ही त्या व्यापाऱ्याची पण बाईट घ्या आणि त्याला विचारा, अविनाश दादा काल तुम्हाला रात्री भेटला होता का आणि तुमच्यामध्ये काय ठरलं होतं आणि त्याच्यानंतर असं काय घडलं. माझ्याकडे एक रेकॉर्डिंग आहे, त्या व्यापाऱ्याच्या बिल्डिंगमध्ये राहणारा जो मध्यस्थी आहे तो काल रात्री माझ्याशी साडेबारा वाजता एक वाजता मला फोन केला आणि बोलतो, दादा हम लोग कभी कोई मोर्चा नहीं निकालेंगे, असं त्यांनी मला म्हटलंय. मग कोणता भारतीय जनता पक्षाचा नेता हे हा मोर्चा निघावा यासाठी सतत पाठपुरावा करत होता? आजचा झालेला मोर्चा हा भारतीय जनता पक्ष प्रेरित होता. बळजबरी व्यापारी जमा करण्यात आले आणि भारतीय त्या मोर्चात पूर्णपणे तुम्हाला तुम्ही पाहाल तर भारतीय जनता पक्षाचे नेतेच त्या मोर्चामध्ये दिसत आहेत.